तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण माझं बऱ्याच दिवसापासून मनात चालू आहे की आपण याबद्दल व्हिडिओ बनवला पाहिजे. बरेच आपण अर्निंगचे व्हिडिओ बनवले आणि बरेच लोक अर्निंगबद्दल पुण्यामध्ये व्हिडिओ बनवतात, पण बऱ्याच लोकांच्या माइंडमध्ये तरी पण डाऊट राहतात, खूप सारे डाऊट राहतात. तर ते डाऊट आपण आज क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच ट्रिपा कंटिन्यू पडतात की नाही आणि अडचणी काय काय येतात मेन म्हणजे आज आपण याबद्दल थोडा व्हिडिओ बनवू. मी वेळेतून वेळ काढून आज क्लिपा काढणार आहे हळूहळू. म्हणजे आपल्याला कुठल्या कुठल्या अडचणी येतात. सगळ्यात पहिली अडचण तर आता बघा, माझी सेकंड शिफ्ट चालू आहे. तर काल मी उठलो होतो सकाळी सहाला, पण आज मी उठू शकलो नाही. आज मला बघा आता सात अठ्ठेचाळीस झाले. आता मी नाश्ता वगैरे करून सगळं फ्रेश होऊन आता मी निघालेलो आहे. तर असं ही एक पहिली अडचण, आपण रोज एकसारखा उठू शकत नाही आणि रोज एकसारखा बिझनेस करू शकत नाही, ही पहिली अडचण आहे. आता त्यानंतर समोर आता मी सध्या पाच मिनटं झाले लॉग इन केले, इथे तर ट्रिप पडली नाही आपल्याला. मांजरीमध्ये झेड कॉर्नरला आहे सध्या, इथे तर ट्रिप पडली नाही. तर आता बघू आपल्याला नेक्स्ट ट्रिप कधी पडते. तर असं कधी कधी अशी ट्रिप पडली नाही तर मग लगेच लोकेशन सोडायचं, थोडं पाचशे मीटर दूर इकडे तिकडे गेलं की परत ट्रिप आवाजायला चालू होते. नाहीतर मग कधी कधी काय होते ना, फोर स्टॉप करायचं ॲपला का ते ॲप थोडं म्हणजे नाही का रिस्टार्ट होते. कधी कधी मग ते ॲप हँग मारते, आपण कंटिन्यू त्या ॲपला यूज करतो, लोकेशन यूज करतो, त्यामुळे ते ॲप चालत नाही. तर त्यामुळं मग ते आपण त्याला फोर स्टॉप पण करू शकतो आणि मग त्यानंतर ते ट्रिपा पडायला चालू होते. तर तसंच करतो मी आता. तर मला ट्रिप पडली नाही, तर बघू आपल्याला बारा साडेबारापर्यंत घरी यायचं आहे. तर बघू काय काय अडचणी येतात ते. तर मित्रांनो बघा, आपण जवळपास पंधरा मिनटं झालेले, आतापर्यंत आपल्याला ट्रिप पडली नाही. लॉग इन करून पंधरा मिनटं झाले, रोडवर आलो आहे. आता ही एक पहिली अडचण. तर यासाठी ना कधी कधी केशवनगरला एवढ्या ट्रिपा असतात ना, म्हणजे इकडं कोणी जास्त ड्रायव्हर येत नाही ट्रॅफिकमुळं, खूप ट्रिपा असतात, पण कधी कधी वाजत नाही असं पण होते. तर आता पंधरा मिनटं झाले आपल्याला ट्रिप वाजली नाही, तर मला वाटतं की आता आपल्याला अमनोरा साईड जावं लागेल. अमनोरा काय इथून एक दीड किलोमीटर आहे, तिथून ट्रिप वाजते. मग तिकडे गेल्यावर काय होते ना मित्रांनो, आपल्याला तिकडून परत इकडची ट्रिप वाजते केशवनगरची, त्यामुळं थोडं पाच मिनटं मी इकडंच वेट करतोय. नाही तर तिकडे गेल्यानंतर तर ह्या अडचणी येतात. ही एक पहिली अडचण आज आपल्याला पंधरा मिनटं झाले नाही तर जवळपास शक्यतोवर माझ्यासोबत असं होतच नाही की मी लॉग इन केलं आणि मला ट्रिप पडली नाही. तर आता आपल्याला ट्रिप पडली नाही तर काहीतरी लवकर सूत्र हलवावं लागेल, नाही तर सूत्र नाही हलवलं तर आपलं सूत्र हलल. वेळेला महत्त्व द्यावं लागतं. तर मित्रांनो आपल्याला बघा ट्रिप पडली आहे अमनोरावरून. आज केशवनगरला बहुतेक ट्रिपा कमी असेल, तर आपल्याला अमनोरावरून ट्रिप पडलेली आहे. तर बघा ही अडचण येते कधी कधी लवकर ट्रिप पडत नाही. तर ठीक आहे, काय अडचण नाही. स्टेशनची दाखवली, इथून नऊ किलोमीटर स्टेशन आहे, नऊ साडे नऊ किलोमीटर, तर दोनशे एकसष्ट रुपये दाखवले आपल्याला. तर चाललोय कस्टमरला पिकअप करायला.
तर नशीब आपलं खूप खराब दिसते आज, रेल्वे गेट लागलेला आहे इथं. तर चला असो, काय हरकत नाही, आता थांबावं लागेल आपल्याला पाच मिनिटं. मित्रांनो, आता बघा आपण आलोय स्टेशनला आणि स्टेशनला आपल्याला पिकअप करायला खूप भारी वाटतंय. म्हणजे मला अडचण थांबावंच वाटत नाही स्टेशनला पिकअप करायला. ते कस्टमरला सांगा या हिताची ए टी एम जवळ या, या रुबी हॉल क्लिनिक जवळ या. स्टेशनचं काय होतं ना मित्रांनो, म्हणजे कस्टमरला काय वाटते ना की मी स्टेशनवरून बुक केली गाडी आणि तुम्ही स्टेशनला येत नाही, तुम्ही आहे कुठं, मी कुठं दूर येऊ. म्हणजे त्यांना म्हणजे आपण त्या एक दोन चार पाच सेकंदामध्ये त्या गर्दीमध्ये कस्टमरला म्हणजे आपण लगेच समजून सांगत नाही की अरे बाबा, त्यांना आपण सांगितले की तुम्ही लेफ्ट साईडला आले स्टेशनला तर तिथंच हिताची मीटर आहे पन्नास साठ मीटरवर, तर तिथं तुम्ही या. तर त्यांना वाटतं की नाही आम्ही कुठं येऊ, आम्ही इथंच आहे, इथं या. मग कोणी कोणी ॲक्सेप्ट करतं येते लगेच, पण कोणी कोणी येत नाही. तर ती अडचण येते. आणि त्याच्यामध्ये ते कधी कधी पोलीस लोक गाडी काढा गाडी काढा आणि तिथं एकदम ते गर्दा असतोय. तर मी शक्यतो जर मला स्टेशनला ट्रिप लगे पडली तरच मी थोडं ट्राय करतो थांबून ते पिकअप करायचं, नाही तर मी त्या भानगडीतच पडत नाही. मी डायरेक्ट काय करतो, हे बघा इथं गार्डनच्या मेट्रो स्टेशनला येऊन थांबतो, तिथून एक दीड किलोमीटर एक किलोमीटर इथे येऊन थांबतो मी आणि इथून पिकअप करतो. ही मला अडचण जाते, बाकीच्या ड्रायव्हरला जाते का नाही माहीत नाही. आता मी बघत होतो ते समोर जागा नव्हती तरी पण तो एक ड्रायव्हर लावायचा प्रयत्न करत होता, मागं पुढं गाडी त्याला लागत नव्हती, पण तरी पण तो ड्रायव्हर तिथंच गाडी घुसवायचा प्रयत्न करत होता. म्हणजे मग त्याच्यामध्ये गाडी ठोकण्याचे चान्सेस आहे ना, कोणी आले घासून गेले, एवढं रिस्क कशाला घ्यायची. नाहीतर मग मी काय करतो, मला जर म्हणजे आपल्याला स्टेशनला असताना थोडं इकडून तिकडून नाही का सातशे मीटर आठशे मीटर पिकअप दाखवते कुठून कुठून, तर मग तिथून तो वाला पिकअप मी चूज करतो. पण मी स्टेशनला थांबत नाही आणि जास्त करून मी स्टेशनला येत पण नाही. पण आज आपल्याला राईड पडत नव्हती त्यामुळं आपण स्टेशनला आलो. तर आपल्याला दोनशे साठ रुपये दिले ओलानी. तर बघू आता एखादी पिकअप करू लवकर आणि इथून निघू. तर मित्रांनो, कधी कधी असा पण दिवस येतोय की बुकिंग आपल्याकडून चांगल्या चांगल्या बुकिंग मिस झाल्या तर आपल्याला बुकिंग लगेच पडत नाही. ही ओलाची हिस्ट्री आहे. तर माझ्याकडून थोडं आपण हे अडचणीवर व्हिडिओ बनवतो मित्रांनो. मला बाथरूमला म्हणजे आली होती, लघवी करायची होती अर्जंट, तर त्यामुळे मी इथं इथं कोरेगाव पार्कला इथं आहे जागा थोडी, तर इथं आलो होतो. त्यामुळं ते आणि व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये थोडं त्या बुकिंगकडे लक्ष गेलं नाही. तर ती एक बुकिंग गेली आपली तीनशे सत्याऐंशी रुपयाची होती, सोळा किलोमीटर राहतनीची होती. इथून जवळच पिकअप होतं आणि इथं एक दोन बुकिंग गेले तर आता छोट्या छोट्या बुकिंग पडतंय, तर मग ते छोटे छोटे बुकिंग आपल्याला घ्यायचे नाही, एकच घेऊ चारशे पाचशेची मोठी आणि ती कंप्लीट करू. तर मग त्या चक्करमध्ये कधी कधी अशी ट्रिप पडत नाही लवकर, तर ही एक अडचण आहे. आणि सिटीमध्ये गाडी चालवत असताना जर आपल्याला बाथरूम लागले तर आपल्याला वाटतं इथं करू तिथं करू, मग ते राहून जातं. आणि मला तेच एक प्रॉब्लेम होते बाथरूमसाठी, बाकी ड्रायव्हरना होते का माहीत नाही, सगळ्याला होत असेल मे बी. तर ते एक अडचण येते मला.
सगळ्याला येत असेल, मला येतं असं नाही आहे. तर चला असो, काय हरकत नाही, पडेल आपल्याला ट्रिप लगेच. तर हे एक अडचण येते मित्रांनो मग ओलाला स्पेशली. उबेरला तर अडचण नाही, उबेर कुठून पण पिकअप टाकते, आठ आठ किलोमीटरचे पण पिकअप टाकते उबेर. <laughs> मी बघितले आठ आठ किलोमीटरचे, दहा किलोमीटरचे पिकअप ट्रिप पण बघितले मी उबेरला, पण ते कोणी घेत नाही, ते चुतिया पण ते आहे, त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाही. त्यामुळे ते उबेर आपण थोडं बंदच केले. उबेरला पैसे होतात पण गाडी खूप जास्त पळवावं लागते. ओलाला थोडं थांबून थांबून ट्रिपा पडतात, पण थोडं रेट चांगला भेटतोय. ओला पण हुशारकी करता बरं का, पण ते आपल्यावर आहे मग कुठली ट्रिप घ्यायची कुठली घ्यायची नाही, आपल्यावर डिपेंड आहे. आपण थोडं थांबायचं आणि चांगल्या रेटची ट्रिप घ्यायची, कुठली पण ट्रिप घ्यायची नाही. मग सहा किलोमीटरला शंभर रुपये पण दाखवते आणि सहा किलोमीटरला अडीचशे रुपये पण दाखवते. तर ते आपल्यावर डिपेंड आहे की आपण कुठली ट्रिप घ्यायची कुठली नाही घ्यायची. तर ते आपल्या हिशोबानं आपण दिमाग लावून ट्रिप घ्यायची. आणखी मित्रांनो एक, आता तर आपण मगरपट्ट्याला आलोय कोरेगाव पार करून, सहा किलोमीटरचे दोनशे रुपये भेटले आपल्याला, आलोय. तर मित्रांनो आणखी एक अडचण येते आपल्याला सगळ्यात जास्त की आपण रोडनी गाडी चालवतो तर कंटिन्यू आपली गाडी इकडे तिकडे घासते, कोणासोबत वाद होते रोडनी. म्हणजे कंटिन्यू आपण किती पण गाडी चांगली चालवा, मला वाटते की माझ्या अनुभवावरून जर आपण थोडी गडबड नाही केली कुठं पण गाडी टाकायची तर घासायची गाडी घासायचे चान्सेस खूप कमी आहेत. मला असं वाटते पर्सनल, मी थोडं माझी पण गाडी चार पाच जागी घासलेली आहे, पण ते चार पाच जागी घासली, काही माझ्या चुकीमुळं घासली, काही दुसऱ्यांच्या चुकीमुळं घासली, पण ते तेव्हाच गाडी घासलेली आहे की जेव्हा मी घाई गेली की इथून गाडी काढून घेऊ लवकर. पण जर आपण हळू कोणी किती पण हॉर्न वाजवले मागून, जर आपण थांबलोय हळूच गाडी जर काढली तर मला वाटत नाही गाडी घासल. पण सपोज जर असं कुठे झाले तर जर तुमचं थोडं खर्चटलं असेल तर जास्त भांडत बसू नका, कारण की आता ठीक आहे जर तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्ही नक्कीच भरपाई घ्या, असं नाही म्हणत की, पण थोडंफार झालं असेल तर थोडं नॉर्मल कुठं कुठं स्क्रॅचेस असतात तेवढं तर होतेच. मग आपण ते आपण सर्व्हिसिंगला गेलो तर ते आपल्याला करून देतात शोरूमला, नवीन गाडी असेल तर, नाहीतर मग ते आपण इन्शुरन्समधून करून घ्यायचं. पण जर तुमचं जास्त नुकसान झालं असेल तर तुम्हाला भरपाई घ्यावंच लागेल. पण मला असं वाटतंय की ती तुम्ही वेळ येऊच नका देऊ. आणि मला सांगायचं काय नाही, रस्त्याने असं म्हणजे जास्त भांडत बसू नका कोणासोबत. आता कोण कधी कोणी कोणापेक्षा कमी नाही आणि कोणी आपल्यापेक्षा भारी निघाले किंवा कोणी कोणापेक्षा कमी नाही असं मला म्हणायचं आहे. तर जास्त वाद घालत बसू नका. कधी कधी कसं कोणीच म्हणजे असं कोणी कोणी कोणाकोणाचं रोडनी, हां हे पण असते, कोणाकोणाचं रोडनी आपल्याला कळते गाडी कोणी कोणी तर कंटिन्यू हॉर्न वाजवते, त्याला खूप स्पीडमध्ये जायचं असतं, मग तशा माणसाला सोडायचं नाही, त्याच्याकडून भरपाई घ्यायचीच. उतरल्या उतरल्या आधी त्याचं गाडीचा नंबर वगैरे व्हिडिओ वगैरे काढून घ्यायचा, आपल्याला व्हिडिओ लागतोय पोलीस कंप्लेंट करायला, व्हिडिओ वगैरे काढून घ्यायचा. तर ही अडचण एक येते. पण मला वाटतं की जर आपण ते गाडी जर आपण हळू चालवली, म्हणजे तशा सिच्युएशनमध्ये गाडी हळू चालवली तर ती वेळ आपल्यावर येणारच नाही असं मला वाटते. तर ती एक परेशानी आपल्याला होते बरं काही गाडी चालवताना.
मी तुम्हाला एक व्हिडिओ मित्रांनो दाखवणार आहे की नाही का आपली गाडी चार पाच जागी डॅमेज झालेली आहे. डॅमेज म्हणजे थोडं खरचटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक अ, दोन जागी माझी चुकी आहे आणि दोन तीन जागी लोकांनीच घासलेली आहे. एक पी एम टीवाल्यांनी घासली, एक आयसरवाल्यांनी घासली. तर ते मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला व्यवस्थित दाखवतो एक दिवस. तर अ, आता वाजले मित्रांनो साडेदहा, आपल्याला घरी जायचं आहे, थोडं काम आहे घरचं पण.